मेशी येथे न समजलेले आई-बाप या विषयावर वसंत हंकारे यांचे व्याख्यान. विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन. मेशी येथील नवनाथ इंग्लिश मीडियम स्कूल व नवनाथ प्रायमरी व हायर सेकंडरी स्कूलच्या वतीने शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचा वार्षिक विद्यार्थी गुणगौरव सोहळा मंगळवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी उत्साहात संपन्न होणार आहे. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे युवा व्याख्याते आणि समाज प्रबोधनकार माननीय श्री वसंत हंकारे यांचे न समजलेले आई-बाप या विषयावर विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि जुन्या व नव्या पिढीतील भावनिक बंध दृढ करण्यासाठी Navnath medical foundation and junior भावनिक बंध दृढ करण्यासाठी Navnath medical foundation and educational ट्रस्टने या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहित करणे आणि पालकांशी संवाद साधणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. या सोहळ्याला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यात प्रामुख्याने आमदार राहुलदादा आहेर, चांदवड देवळा विधानसभा प्रशांत देवरे, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणे बापू जाधव, सरपंच ग्रामपंचायत मेशी सतीश बच्छाव, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती देवळा किरण विसावे, विस्तार अधिकारी पंचायत समिती देवळा पी के आहेर, केंद्रप्रमुख मेशी यासह आदी मान्यवर उपस्थित राहणार असून हा कार्यक्रम मंगळवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता नवनाथ इंग्लिश मीडियम स्कूल मेशी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक या ठिकाणी. कार्यक्रमाचे नियोजन संस्थेचे अध्यक्ष श्री जगन्नाथ दगा बोरसे आणि खजिनदार श्री चेतनजी हिरामण चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. शाळेच्या प्राचार्य श्रीमती शिवानी जगन्नाथ बोरसे आणि उपप्राचार्य श्री शामराव झिंगू चव्हाण यांनी या कार्यक्रमास विद्यार्थी आणि पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. वृत्तसंकलन पवन गरुड, मेशी.